नमस्कार. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ कांदा भजी. चला तर आज आपण कांदा भजी बघणार आहोत. मस्त बाहेरनं कुरकुरीत, आतनं खुसखुशीत असे. त्यासाठी डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. डाळीचं पीठ एक कप घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ त्यामध्ये तीन चमचे घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि घट्ट असतानाच असं फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाही आणि झाल्या तरी त्या लगेचच मोडल्या जातात. आणि मग नंतर लागेल तसं थोडंसं पाणी घालून आपण पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तर तुम्ही इथे हाताने सुद्धा पीठ हे फेटून घेऊ शकता. जेवढं जास्त आपण पीठ फेटू तेवढे आपले भजी छान खुसखुशीत असे तयार होतात. तर आता इथे मी थोडंसं हाताने सुद्धा फेटून घेत आहे. तर दोन ते तीन मिनटं मी पीठ आपलं हाताने फेटून घेणार आहे आणि मग नंतर दहा मिनिटासाठी हे पीठ तसंच बाजूला ठेवून देणार आहे. तर यासाठी आपल्याला हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे चार कांदे बारीक चिरून घेत आहे आणि कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. तर आता पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे दहा मिनटं. त्यामध्ये कापलेला कांदा, हिरवी मिरची, आलं लसूणची याची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. धने आणि जिरे ह्याची पावडर घालायची आहे एक अर्धा अर्धा चमचा. थोडासा ओवा हातावर घ्यायचा, क्रश करून घालायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. अजिबात सोडा वगैरे घालायची इथे गरज नाही आहे. तर आता पीठ आपण मिक्स करत असताना आपल्याला जाणवतं पीठ थोडंसं जर पातळ वाटत असेल तर थोडंसं डाळीचं पीठ घालायचं आणि पीठ खूप घट्ट वाटत असेल तर एक दोन चमचे आपण पाणी यामध्ये ॲड करू शकतो. तर आता स सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपण तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं कडकडीत तापलं की मग गॅस मिडियम करायचा आणि यामध्ये कढईमध्ये मावतील तेवढे भजी आपण सोडणार आहोत. तर तुम्हाला जसं आवडतात भजी, मोठे किंवा छोटे, त्या आकारामध्ये तुम्ही कढईमध्ये बसतील तेवढे भजी सोडून घ्यायचे आणि लगेचच त्याला हलवायची घाई करायची नाही. थोडासा रंग बदलला की मग हलवून घ्यायचे आणि मस्त गोल्डन ब्राऊन रंग आला की काढून घ्यायचे. अशाच प्रकारे आता सर्वच पिठाचे आपण भजी बनवून घेऊया. आता भजी म्हटलं तर हिरवी मिरची तर पहिले पाहिजे. मस्त हिरवी मिरचीवर मीठ लावायचं आणि भजीसोबत एन्जॉय करायचा गरमागरम भजी. आणि त्यासोबत जर आपल्याला कडक वाफळता मसालेदार चहा मिळाला तर मग तर अगदी भारीच मजा. तर मसाला चहाची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.